नवीन आई या कथेचे लेखिका सौनीता चंद्रकांत कुलकर्णी. अभिवाचन Vivekanand Benade. अंजलीचा आज फोन आला. म्हणाली, संध्याकाळी भेटायला येते, तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. कशाबद्दल ग? ते अगं आई. हे बोलताना तिचा गळा दाटून आला होता. ये ग. काही दिवसापूर्वी तिच्या आईचे निधन झाल्याचे समजल्यावर मी तिला भेटायला गेले होते. तिच्या आईच्या आठवणीने माझे मन एकदम खूप मागे मागे गेले. तेव्हा आम्ही पाचवीत होतो. अंजली, उषा आणि मी आम्ही तिघी घट्ट मैत्रिणी. अंजलीची आई बरेच दिवस आजारी होती आणि नंतर ती गेलीच. तिची आजी गावाकडे असायची, पण सून आजारी असल्याने ती पुण्यात आली. घर, अंजलीचे बाबा आणि अंजलीला सांभाळण्यासाठी इथेच राहिले. आई गेल्यावर अंजलीला फार वाईट वाटले आणि आम्हालाही. त्या वयात आई हे मुलीचं सर्वस्व असते. जमेल तसं उषा आणि मी तिला सांभाळत होतो. तशी तिची आई घरी होती, ती पण ती प्रेमाने अगदी करायची. हळूहळू अंजली नॉर्मल झाली. परीक्षा, अभ्यास, खेळ असं सगळं नेहमीच रुटीन सुरू झालं. काही महिने असेच गेले. एके दिवशी शाळेत आल्यानंतर अंजलीचा चेहरा उतरला होता. थोडी भांबावली पण होती. आम्ही तिला विचारल्यावर ती म्हणाली, संध्याकाळी तू आणि उषा माझ्या घरी या, मी तुम्हाला सांगते, इथे नको. आम्ही तिच्या घरी गेलो. अंगणातल्या एका कोपऱ्यात नेऊन ती म्हणाली, आधी तुम्ही दोघी रामाची शपथ घ्या, तुम्ही हे कोणाला सांगणार नाही. अगं पण झालं काय ते तरी सांग. आम्ही दोघींनी रामाची शपथ घेतल्यानंतर रडवलेल्या आवाजात ती म्हणाली, फार भयंकर गोष्ट आहे, बाबा नवीन आई घेऊन येणार आहेत. बाप रे, आम्ही हबकलोच. आता हे काय, म्हणजे तुला आता सावत्र येणार? हो ना ग, असं म्हणून ती रडायलाच लागली. काय करावं आम्हाला सुचेना. सावत्र या शब्दाचा आमचा कधी संबंधच आला नव्हता. तेव्हा आमच्या वर्गात कोणालाही सावत्राई नव्हती. आता आपल्या मैत्रिणीला सावत्राई येणार, आता तिचं कसं होणार ही चिंता मला लागली. तिने रामाची शपथ घातली होती, त्यामुळे कोणाला सांगता पण येत नव्हते. आमच्या तिघींचं चिमुकलं भाव विश्व फार हादरून गेलं होतं आणि याला काही उपाय आमच्याकडे नव्हता. तिला आता तिची सावत्राई छळणार, त्रास देणार, तिला मारणार, उपाशी ठेवणार वगैरे वगैरे असंच आमच्या मनात यायला लागलं. असंच आमच्या मनात यायला लागलं. कोणीतरी म्हणलेलं अंजलीन कोणीतरी म्हटलेलं अंजलीनं ऐकलं की आता लग्न केलं नाही तर तीन वर्ष परत करता येत नाही म्हणे. पण म्हणजे काय हे आम्हाला समजले नाही. दोन दिवस गेले आणि तिची नवी आई घरी आली.
सावत्र आई कशी असते हे बघायची आम्हाला प्रचंड उत्सुकता लागली होती. त्यामुळे आम्ही मुद्दाम वही द्यायचं निमित्त करून तिच्याकडे गेलो. तिला पाहायला मनात दडपण, भीती होती. तिच्याशी कसं बोलायचं? अंजली त्या दिवशी गपगप्पच होती. नवीन आई बाहेर आली. इतरांची आई असतेच तशीच ती दिसत होती. ती आमच्याशी बोलली, आमचं नाव विचारले. इतकंच नाही तर तिनं वाटीतून आम्हाला लाडू पण खायला दिला. अंजलीशी खेळायला येत जा असेही म्हणाली. आम्हाला कसला अंदाज येईना. दुसऱ्या दिवशी शाळेत आमच्या तिघींचा एकच विषय, नवीन आई. आम्ही तिला अनेक प्रश्न विचारत होतो. खोटं वाटेल पण तीन चार दिवस आम्ही तिचा डबा पण तपासून बघत होतो. तो व्यवस्थित असायचा, त्यामुळे आम्हाला जरा बरे वाटले. आता इतर मैत्रिणींनाही सावत्र आईचे समजले होते, त्यामुळे त्या पण अंजलीला विचारायच्या. त्याला उत्तर देताना थोडं अवघडच वाटायचं. इतक्या वर्षानंतर लक्षात येतं, त्या कोवळ्या वयात नव्या आईला स्वीकारणं किती किती जड झाला गेलं असेल. तसेच तिच्या आईची ही अवस्था काय असेल हे आत्ता या वयात आम्ही समजू शकतो. काही दिवसानंतर ती म्हणाली, तसं सगळं चांगलं आहे, पण मला अजून माझ्या आईची आठवण येते का? आम्ही तिचं मन समजू शकत होतो. असेच काही दिवस गेले आणि एकदा ती म्हणाली, माझ्या अक्षरावरून नवी आई मला आज रागावली. तिनं मला रोज पाच ओळी शुद्धलेखन काढायला सांगितलं आहे. मी म्हटलं, हो का? यासाठी आई रागावली? मग ठीक आहे. ती म्हणाली, आई सारखा अभ्यास घेते, आई पाढे म्हणून घेते. जाऊ दे, पण मारत नाही ना? पाच ओळी शुद्धलेखन काढायला सांगितलं आहे. मी म्हटलं, हो का? यासाठी आई रागावली? मग ठीक आहे. ती म्हणाली, आई सारखा अभ्यास घेते, आई पाढे म्हणून घेते. जाऊ दे, पण मारत नाही ना? नाही ग मारत बिरत, नाही ग मारत बिरत नाही, ती म्हणाली. आम्हाला जरा बरं वाटले. अगं माझी पण आई मला अभ्यासावरून मारते, रागावते, उषा तिला म्हणाली. असं होता होता अंजली सावरली. सहामाही परीक्षेत तिला चांगले मार्क मिळाले. बाईने तिच्या अक्षराचं कौतुक केलं. दुसऱ्या दिवशी तिने सांगितलं, आई तिच्यासाठी गंमत आणणार आहे बक्षीस म्हणून. मग हळूहळू अंजलीच्या अंजलीची नव्या आईशी गट्टीच जमली. आधी ती नवी आई म्हणायची, नंतर नुसती आई म्हणायला लागली. काही दिवसांनी तर खऱ्या आईला ती विसरलीच.
इतकी त्या दोघांची जवळीक झाली. आम्हालाही तिची आई आवडायला लागली. अंजलीचं लग्न झालं. तिला दोन मुलंही झाली. नातवंडावर तर तिच्या आईने खूप प्रेम केलं. अंजली पण आईला नीट सांभाळायची. आयुष्यभर खूप प्रेमाचं नातं होतं दोघांचं. आता वाटतं काही शब्दांचं असं असतं की ते ऐकल्यावर आपल्या मनात त्याची प्रतिमा तयार झालेली असते, ती लगेच समोर येते. त्याचप्रमाणे आपले मन प्रतिसाद द्यायला लागते. शब्दांचा मनावर एक गारूडच असतं. सावत्र हा शब्द असाच आमच्या लहानपणी भीतीदायक वाटायचा, त्याची दहशत वाटायची. त्यात उत्तानपाद राजा, त्याचे दोन राण्या सुरुची आणि सुनीती आणि ध्रुव बाळ ही कथा प्रत्येकाला माहीत असायची. त्यामुळे सावत्र म्हणजे दुष्ट, त्रासदायक असंच एक चित्र आमच्या मनात होतं. वय वाढेल तसं अर्थात हळूहळू शहाणपण येत जातं. शब्द आणि त्यांचे अर्थ समजायला लागतात. त्यातला गर्भित भाव लक्षात येतो. अंजली आली. आज आईच्याच विषयी ती बोलायला आली होती. तुम्ही दोघींनी मला त्यावेळेस किती आधार दिला गं, तो आता फार जाणवतो. फारच अवघड होती ती वेळ. अगं तुझं दुःख केवढं मोठं हे तेव्हाही आम्हाला समजत होतं. नीता, नुकतीच आई गेली. तिने माझं आयुष्य फुलवलं, समृद्ध केलं बघ. अजून एक खूप फार मोठी गोष्ट तुम्हाला सांगायला आज मुद्दाम तुमच्याकडे आलेली आहे. हे म्हणताना अनावर होऊन ती रडायला लागली. रडत रडत म्हणाली, आई गेल्यावर बाबाने सांगितलं की माझ्यावर अन्याय नको म्हणून आईने तिला स्वतःचं मूल होऊ दिलं नाही आणि हे मला कधी सांगायचं नाही असंही तिनं बजावलं होतं. सांग कसे पांग फेडू ग त्या माऊलीची नीता. आम्ही दोघी घाय मोकळून रडत होतो कितीतरी वेळ आणि हातात हात घेऊन बसलो होतो निशब्द. सावत्र सख्खं असं काहीच नसतं. हे नुसते शब्दांचे खेळ. आई ही आईच असते एवढं खरं. नवीन आई या लेखाची लेखिका सौ नीता चंद्रकांत कुलकर्णी. त्यांचा phone number nine seven six three six three one two five five. अभिवाचन Vivekanand Benade. माझा फोन नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकाहत्तर ऐंशी सत्याहत्तर.